नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pramila's Recipeमध्ये. आज मी तुम्हाला चमचमीत आणि टेस्टी अशी पनीर कोफ्ते रेसिपी दाखवणार आहे. बनवायला खूप सोपी आहे, अगदी हॉटेलसारखी टेस्ट आपल्या भाजीला घरच्या घरी येणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 2 बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. आता हा बटाटा आपल्याला एकदम सॉफ्ट बारीक असा करून घ्यायचा आहे. बटाटा सॉफ्ट आणि असा आपला झालेला आहे. तर आता याच्यासाठी मी इथे पावशेर पनीरचा वापर करणार आहे. बटाटा आणि पनीर तुम्ही आवश्यकतेनुसार घेऊ शकता. आता या बटाट्यामध्ये आपल्याला पनीर खिसून घ्यायचं आहे. पनीर खिसल्यामुळे ते लवकर सॉफ्ट होते. हे बघा, अशाप्रमाणे पनीर माझे खिसून झालेले आहे. आता याच्यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. धना पावडर, मीठ, गरम मसाला, हळद आणि मी इथे 3 ते 4 मिरी वाटून त्याच्यामध्ये टाकलेले आहे. आता हे सर्व व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ. छान असे मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून तो मसाला पूर्ण त्याच्यामध्ये मिक्स होईल. आता याच्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवरचा वापर करणार आहे, जेणेकरून आपले कोफ्ते छान असे बनतील. तर मी 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि आता हे हाताने सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे. कॉर्नफ्लॉवर आणि मसाले, पनीर सगळे व्यवस्थित असं मिक्स होईल, त्याच्यामुळे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. हे बघा, अशाप्रमाणे हे सर्व मी एकत्रित मिक्स करून घेतलेले आहे. आता याला 10 मिनिटे आपण बाजूला ठेवून देऊ. आता ग्रेव्हीसाठी इथे मी 2 कांदे उभे असे कापून घेतले होते, ते एका पॅनमध्ये टाकून थोडेसे परतून घेतले आहेत. नंतर त्याच्यामध्ये थोडेसे तेल टाकले, परत परतून घेतले आणि त्याच्यात 8 ते 10 लसूण पाकळ्या, थोडंसं आलं टाकून घेतले आहे. आणि आता हे पण आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. आता याच्यामध्ये 8 ते 10 काजू टाकलेले आहेत. 2 टोमॅटो बारीक कापून घेतले होते, ते याच्यामध्ये टाकून घेऊ. आणि आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असे एक 4 ते 5 मिनटं परतून घ्यायचे आहे. आता 4 ते 5 मिनटं झालेले आहेत, थंड करायला ठेवू. आता हे मिश्रण थंड झालेले आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि छान अशी स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे पेस्ट बनली आहे.
एका प्लेटमध्ये
मी 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी जो आपला कलर असतो ना खाण्याचा, तो टाकलेला आहे थोडासा. चवीपुरते मीठ टाकले आहे आणि आता हे मिक्स करून घेऊ. कलर टाकल्यामुळे कोफ्त्याला छान असा कलर येतो. आता हाताला तेल लावून घ्यायचे आहे आणि कोफ्ते बनवून घ्यायचे आहेत.
हे बघा, अशाप्रमाणे मी कोफ्ते बनवणार आहे. तुम्हाला कुठल्या शेपचे कोफ्ते बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही बनवू शकता. मी हे असे बनवलेले आहेत. एक कोफ्ता आपला बनवून तयार झालेला आहे. आता अशाप्रमाणेच मी सर्व राहिलेले कोफ्ते बनवून घेणार आहे. तर सर्व कोफ्ते आपले बनवून तयार झालेले आहेत. आता हे कोफ्ते एक एक करून मी जे आपण कॉर्नफ्लॉवर बनवून ठेवलेला आहे कलर टाकून त्याच्यामध्ये असे मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून सर्व कोफ्त्यांना एकसारखे कॉर्नफ्लॉवर लागेल. अशाप्रमाणे सर्वच बनवून घ्यायचे आहे. कढईमध्ये मी तेल गरम केलेले होते, त्याच्यामध्ये एक एक कोफ्ते आपण टाकून घेणार आहोत. सुरुवातीला तेल गरम करायचं आहे आणि नंतर गॅस कमी करून हे कोफ्ते आपल्याला याच्यामध्ये तळून घ्यायचे आहेत. छान असे गोल्डन कलरचे होईपर्यंत आपल्याला हे कोफ्ते तळून घ्यायचे आहेत. हे बघा, तळून झालेले आहेत. मी तुम्हाला दाखवते किती छान असे बनलेले आहेत. आता हे काढून घेऊ आणि ह्याच पद्धतीने मी सर्व राहिलेले कोफ्ते तळून घेणार आहे. खूप छान बनतात, कलर पण खूप सुंदर असा आलेला आहे. सर्व कोफ्ते आपले बनवून तयार झालेले आहेत. आता त्याच कढईमध्ये मी थोडेसे तेल कमी केलेलं आहे आणि जे आपल्याला ग्रेव्हीला लागेल तेवढेच तेल ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 तमालपत्री टाकले, थोडेसे खडे मसाले पण टाकले आहेत. मोठी विलायची, 2 लवंग, 2 मिरी आणि दालचिनी आणि 2 सुक्या मिरच्या पण टाकून घेतल्या आहेत. आता याच्यामध्ये जी आपण पेस्ट बनवून तयार केली होती ती टाकून घ्यायची आणि व्यवस्थित असे तेलात आता मिक्स करून घ्यायचे आहे. बघा, अशाप्रमाणे तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे. ग्रेव्हीला छान असे तेल सुटलेले आहे. आता याच्यामध्ये मसाले टाकून घेऊ. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा धना पावडर टाकून घेतली, लाल तिखट टाकले आहे. आवडीनुसार लाल तिखट कमी जास्त करू शकता. आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. छान असे मिक्स झालेले आहे, बघू शकता. आता याच्यामध्ये मी पनीर कोफ्ता मसाला टाकून घेणार आहे. आता हा मसाला पण आपल्याला या ग्रेव्हीमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचा. 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे हा मसाला. मसाला परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ आणि परत हे सर्व एकजीव करून घेऊ.
आता छान मसाला तयार झालेला आहे. मसाल्याला तेल पण सुटलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी ओतून घ्यायचे आहे. मिक्स करून घ्यायचे. आता हे सर्व मिक्स झालेलं आहे, हे बघा. तर आता याच्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. मीठ टाकून घेतल्यानंतर ग्रेव्ही छान अशी शिजलेली आहे आणि त्याला तेल पण सुटलेलं आहे. तर आता याच्यामध्ये एक एक करून सर्व कोफ्ते टाकून घ्यायचे आहेत. सर्व कोफ्ते टाकून झालेले आहेत. एकदा हलवून घेऊ आणि 5 मिनटं शिजू देऊ. 5 मिनटे झालेले आहेत. आपलं भाजी तयार झालेली आहे. याच्यावरती मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेत आहे गार्निशिंगसाठी. बघू शकता किती सुंदर अशी भाजी दिसत आहे. खूप छान असा कलर पण आलेला आहे आणि टेस्ट पण खूप छान आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता ही भाजी तुम्हाला मी काढून दाखवते. किती सुंदर अशी दिसत आहे. रंग पण सुरेख असा आलेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.